नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर मग मुरांबाच्या आजच्या भागामध्ये अक्षयने केलेली ॲक्टिंग आनंद भाऊजीने आणलेल्या कोरिओग्राफरला खूप आवडते आणि मग त्यानंतर अक्षयला ते ऑफर करतात. आनंद म्हणतो की मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माझ्या भावाची ॲक्टिंग इतकी चांगली आहे ना, तर तुम्ही त्याला तुमच्या डेलीच्या पिक्चरमध्ये कास्ट म्हणून घ्यायचं. तेव्हा आता ते लोकं तयार होतात. तर पुढे आता ते आनंद भाऊजींच्या पाया पडत असतात आणि निघून जातात. तर अक्षय म्हणतो की अरे यार, अशी ओढ पाहिजे. आणि मग आता पुढे अभि हा आरतीचा फोटो घेऊन दारू पिऊन बसलेला असतो आणि तिच्या फोटोकडे बघून तो म्हणतो की आरती, बघतेस ना तू घरात काय चाललंय ते? अगं तुला सर्व विसरले, तुझ्या जाण्याने कोणालाही त्रास होत नाही, पण मी मात्र तुझ्या आठवणींमध्ये झुरतोय. तुझ्यावर सर्व ही तीच माणसं आहेत ना जी लाड करायची तुला, तुझी काळजी घ्यायची, तुला बघायची. आणि आता बघ, सर्वांना तुझा विसर पडला आहे का, सर्व त्यांच्या लाईफमध्ये बिझी झाले आहेत, कोणालाही काही घेणं देणं नाही आहे. मात्र मी बघ किती झुरतोय, मला खूप आठवण येते आरती तुझी, म्हणून खरंच मला माफ कर, मी खूप दारू पिलेलो आहे. पुढे अभि म्हणत असतो की अगं आरती, आपल्या घरातल्यांची सर्वांची नाटकं होती, तुझ्यावर कोणी इतकं प्रेम करत नव्हतं, कारण तुझ्या जाण्याने कोणालाही त्रास झाला नाही ना. सर्व नाटकी माणसं आहेत ह्या घरात आणि त्यांचे खरे चेहरे ना मला आत्ताच बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे अक्षय आणि आनंद खूप खुश असतात. आनंद आता अक्षयला म्हणत असतो की तुला कसं वाटतंय हिरो? मग अक्षय म्हणतो छान तर वाटतंय, पण हे अवघड असतं रे शूटिंग वगैरेचं काम, मला तर घामच फुटला आणि मग आनंद पण होतोय मला तितकाच. मग आनंद म्हणतो अक्षयला की आनंद तर होणारच ना, आणि हसायला लागतो. आनंद आता अक्षयला thanks म्हणत असतो आणि म्हणतो की खरंच अक्षय thanks, कारण मला ना खूप आनंद झाला कारण तू मला कॉपरेट केले. तर अक्षय म्हणतो की अरे उलट मीच तुला thanks म्हणायला पाहिजे, तुला आणि तुझ्या टीमला, कारण तुम्ही मला इतकं बिझी करून टाकलं आणि तुमच्या शॉर्ट फिल्ममध्ये माझा वेळ कसा जातो हेच मला कळत नाही आहे. त्या त्या निमित्ताने तरी मी रमाकडून जुन्या रमाची अपेक्षा करत नाही आहे, कारण कसं आहे ना, रमा एका बाळाची आई झाली आहे आणि मी सुद्धा बाबा आहे ना, मग आता तिच्या प्रायोरिटीजसुद्धा वाढल्या आहे आणि तिला एक वेगळंच फील होतं आहे. त्यांचं बोलणं चालू असतानाच इथे रमा अर्थाला घेऊन आलेली असते आणि गपचूप त्यांचं बोलणं ऐकत असते. तर पुढे अक्षय म्हणत असतो की काय आहे ना, मी रमाला समजून घ्यायला पाहिजे, तिच्या आनंदामध्ये माझा आनंद आहे हे मला कळायला पाहिजे, कारण इतक्या दिवस ना मी नुसतं तक्रार करायचो की रमा मला वेळच देत नाही आहे, माझ्याकडे बघतच नाही आहे, पण आता तसं होता कामा नये. आनंद आता म्हणत असतो अक्षयला की काय आहे ना अक्षय, आनंद जीवनामध्ये ना आनंदाच्या गोष्टी करण्यासाठी ना काही गोष्टी मागे सोडून द्यायला लागतात. तर अक्षय म्हणतो की कसं आहे ना, आता सर्व बदलणार आहे. पहिले मी रमाच्या डोक्यात गजरा माळताना विचार करायचो नाही, पण आता नक्की विचार करेल, कारण जर त्या फुलांच्या वासाने अर्थाला त्रास झाला तर. आणि असंही आता होणार नाही की आम्ही रात्र रात्रभर गप्पा मारत बसू, कारण आमच्या आवाजाने अर्था उठली तर. आता प्रत्येक गोष्टीचा विचार करावा लागेल. आणि मग रमा हे सर्व ऐकून खूप इमोशनल होते आणि रडतसुद्धा असते. आणि कसं आहे ना, मी दमून येईल आणि जेव्हा अर्थाला मांडीवर घेऊन बसेल ना, तेव्हा रमाने फक्त मला इतकं जरी विचारलं ना की हो हे घ्या पाणी प्या, ते त्या पाण्याचा ग्लास मला जेव्हा ती आणून देईल ना, त्यातसुद्धा खूप प्रेम आहे रे. आणि मग आनंद भाऊजी म्हणत असतात, आता आनंद अक्षयला म्हणत असतो की हो करेक्ट बोलत आहेस तू, ते म्हणतात ना, action speech louder than words, तसं झालंय. अक्षय म्हणतो की हो बरोबर, म्हणजे प्रेम आहे तेच आहे, फक्त प्रेम व्यक्त करण्याची भाषा बदलली. तर दुसरीकडे अभि हा खूप दारू पिलेला असतो आणि त्याच्या हातामध्ये आरतीचा फोटो असतो. आता सीमा तिथे येते. सीमाला पाहून अभि म्हणतो की तुम्ही काय चुकीच्या रूममध्ये आलात काय तुम्ही? आणि मग सीमाला धक्काच बसतो. तर अभि पुढे म्हणतो की जा इथून. मग आता सीमा म्हणते की अरे बाळा ऐक ना. तर अभि म्हणतो की बाळा वगैरे म्हणून पुन्हा मला फसवण्याचं काम करू नको. आणि काकू असं बोलल्यावर सीमा म्हणते की काय, मोठ्या आईची काकू कधीपासून झाले? तर अभि म्हणतो की ते तुम्ही दाखवूनच देतायत ना, तुमच्या वागण्याने बोलण्यामुळे तुम्ही ते दाखवून दिले. सीमा म्हणते की अभि नीट बोल, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. जशी आरती तुझी बायको होती ना तशी ती माझीसुद्धा मुलगी होती आणि तिच्या जाण्याने मला किती त्रास झाला आहे ना हे मी शब्दात नाही सांगू शकत. अभि प्लीज, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. तेव्हा आता अभि म्हणतो की बस ना, नका समजवू मला, नका बोलू माझ्याशी. आणि आता सीमा पुन्हा त्याला जवळ घेत म्हणत असते की अरे अभि ऐक ना माझं. सीमा म्हणते काय अवस्था करून घेतली अभि, आरती असती तर तिला हे आवडलं असतं का? आणि हे बघ, जसं अक्षय माझा मुलगा आहे ना त्याचप्रमाणे तू सुद्धा माझा मुलगा आहेस आणि मी तसंच मानते. पण असं समजू नकोस की आरतीच्या जाण्याने आम्हाला काहीच दुःख झालेलं नाही आहे. प्लीज तू आधीसारखा अभि होणार आहे. आरतीनं तुला कुठून तरी बघत असेल, तिला हे बिलकुल चालत नसेल, तू तिच्यासाठी तरी सुधारणार आहे अभि, प्लीज. आणि मग अभि आता रडायला लागतो. तर सीमा म्हणते की काय झालं आहे? अभि म्हणतो मी मरू का, जाऊ का कुठेतरी? सीमा म्हणते की अभि नीट बोल. आणि मग पुढे आता त्या समजावत असतात अभिला. तर अभि म्हणतो की मी आधीचा अभिषेक कधीच होऊ शकणार नाही, कारण माझ्यावर खूप अन्याय व्हायचा आणि हा हसणारा अभिषेक आता राहिलेला नाही आहे. ज्या दिवशी आरती गेली त्या दिवशी अभिसुद्धा गेला आहे. तेव्हा सीमा म्हणते नको ना रे असं बोलू, प्लीज तू आधीसारखा होणार आहे, नको दारू पिऊ, का स्वतःचं आयुष्य खराब करतोय? तर अभि म्हणतो की आता बदललेला अभिषेक असाच असणार, हाच अभि तुम्हाला आता रोज पाहायला मिळेल. तेव्हा आता सीमा पुन्हा एकदा त्याला थांबवून त्याला बोलत असते. तर अभि म्हणत असतो की आहे ना अक्षय, नेहमी त्यालाच ह्या घरामध्ये प्रायोरिटी दिली जाते ना, आणि माझ्यावर अन्याय, मग जा ना मोठी आई. आणि मग त्यानंतर सीमाला खरंच खूप राग आलेला असतो, पण अभि सीमाचं काही ऐकून घेत नाही आणि सीमाला त्या रूममधून बाहेर जायला लावतो. आणि पुन्हा एकदा अभि खाली बसतो आणि आरतीचा फोटो घेऊन रडत असतो. आता लगेच तिथे मयुरी येते. मयुरी इकडे तिकडे बघत असते, कारण तिला अभिचे कान भरवायचे असतात. आता मयुरी अभिला बघून म्हणत असते की अभि अरे सावर स्वतःला, आपल्यावर जो अन्याय झाला आहे ना त्याचा बदला घेण्याची वेळ आली आहे. जसा तुझ्यावर अन्याय झाला आहे ना तसा माझ्यावरसुद्धा खूप अन्याय झाला आहे ह्या घरात आणि मलासुद्धा आता हे बघवत नाही आहे. अभि आता लढायचं, रडायचं नाही. आणि मग ती आता अभिला एक प्लॅनमध्ये अडकवताना दिसणार आहे. रमा आता सकाळी सकाळी घराचं जाळं काढत असते, तेही टेबलावरती उभं राहून. आता मयुरी खाली येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की रमा साफसफाई करते. लगेचच ती रागाने म्हणत असते की झालं, सकाळी सकाळी हिला मुद्दामून घरच्यांना दाखवायचं आहे वाटतं की मी किती काम करते ते. हिच्यामुळे माझ्या आयुष्यात सर्व वाट लागलेली आहे. किती दिवसानंतर माझ्या आयुष्यात अथर्वसारखा मुलगा येणार होता, पण हिच्यामुळे तो निघून गेला. नेहमी हिला दुसऱ्यांचं सुख बघवत नाही, फक्त स्वतःला सुखी राहायचं असतं. आता बघते ना मी पण. आता मयुरी खूप रागात असते आणि ती रमाजवळ जाते.
मयुरी लपून रमाकडे बघत असते आणि त्यानंतर ती खाली बसते आणि जोराजोरात टेबल हलवायला लागते. रमा आता ओरडायला लागते की मयुरीताई, हे काय करताय तुम्ही? मयुरी म्हणते की काय झालं, मी तर मस्करी केली. आणि रमा खूप ओरडतच खाली उडी मारते आणि म्हणते की मयुरीताई, तुम्ही काय करत होतात? तुम्हाला दिसते ना मी साफसफाई करत होते ते. आता मयुरी हसायला लागते आणि म्हणते की काय रमा, तू पण मस्करी केली मी. रमा म्हणते कशी जीवघेणी मस्करी. मयुरी म्हणते की अगं मी तुझी फ्रेंड आहे ना, मग तुझी मी चेष्टा मस्करी नाही करू शकत का? पण रमा तर खूप रागात असते आणि घाबरलेली असते. आता मयुरी रागाने रमाला म्हणत असते की तुला मस्करी कळत नाही का, जरा अतिच करते हा रमा तू. रमा म्हणते की तसं नाही, पण मी घाबरली. बरं ठीक आहे, सॉरी. मग मयुरी म्हणते की मग पुन्हा उभी राहते का स्टूलवरती? तर रमा म्हणते की नाही नाही, मी घाबरली आहे, प्लीज नको आता. आणि मग त्यानंतर रमा आता म्हणत असते की काय आहे ना, अर्थामुळे मी सर्व घर साफ करायला घेतले, ह्या धुळीचा जर तिला त्रास झाला तर तिला ॲलर्जी होईल ना म्हणून. तर मयुरी म्हणते की इतकं बारीक बघायची काय गरज आहे, इतक्याशा गोष्टीने काही होत नाही आहे रमा, मी सुद्धा आई आहे, मी सुद्धा मुलांना बघितलं आहे, त्यांना त्यांचं संगोपन केलं आहे, त्यामुळे तू मला सांगू नकोस. तरी मयुरी म्हणते की रमा तू अतिच करते काय आहे ना. आणि तितक्यात शांत बसते आणि म्हणते की जाऊ दे बाई, मी तुला काही म्हणतच नाही, कारण तुला काही बोललं ना तू लगेच अक्षयला जाऊन सांगशील आणि मग अक्षय येईल आणि माझ्याबरोबर भांडेल, त्याच्यापेक्षा ना मी तुला काही बोलतच नाही. मग आता रमा म्हणते की असं नाही आहे ताई, मी सर्वच गोष्टी अक्षयला नाही सांगत, काही गोष्टी ज्या सांगण्यासारख्या आहेत ना त्याच सांगते, मी नाही हो असे भांडणं वगैरे लावत. मयुरी म्हणते की म्हणजे अक्षयपासून तू काही लपवलं आहेस का, असं पण काही आहे का? रमा म्हणते की हे काय बोलताय ताई तुम्ही, असं का म्हणताय तुम्ही मला? त्यानंतर लगेचच विषय कट करत मयुरी म्हणत असते की चल ना रमा, तू साफसफाई करते ना, मी स्टूल पकडते. तेव्हा रमा म्हणते की नाही ताई, हे माझं काम आहे, मीच करणार, तुम्ही जा ना, मी माझं माझं आवरून घेईल. तेव्हा आता मयुरी तिथेच उभी राहते आणि मनातल्या मनात म्हणत असते की रमा, याच्यापुढे मी असाच त्रास देणार तुला, आणि जेव्हा मी तुझ्या मागे मागे येणार आणि तुला जर माझी चुकी कळाली ना की तेव्हा मी मस्करी केली असंच दाखवणार. आणि मग म्हणत असते की मी माझ्यावर जो अन्याय झाला ना त्याचा बदला मी घेणारच. तेव्हा आता रमा मयुरीला जायला सांगते, पण ती तिथेच विचार करत उभी असते. आता रमाला घामच आलेला असतो की मयुरीताईंचं काय चाललं आहे. तिलाही थोडं थोडं जाणवते की मयुरी नक्की नाटक करते की खरं खरं आहे. त्यानंतर मयुरी आता आई आजींच्या रूममध्ये गेलेली असते. आई आजी म्हणतात की बोल मयुरी, काय काम काढलंस? तेव्हा मयुरी म्हणते की आई आजी, मला ना रमाच्या आयुष्यात वादळ उठवायचं आहे. काय आहे ना, रमा आणि अक्षय इतक्या सहजासहजी मेंटली काही वेगळं होणार नाही आहे, त्यामुळेच मी विचार केला आहे की मेंटली जरी ते वेगळे होणार नाही आहेत पण मग फिजिकली तर होऊ शकतात ना. पण इकडे आई आजी म्हणतात की ते तर जगजाहीर आहे, ते काय वेगळे होण्यासारखे आहेत का? तेव्हा मयुरी म्हणते पण त्यांना फिजिकली आपण वेगळं करू शकतो ना, म्हणजे जेव्हा जेव्हा रमाला अक्षयची गरज असेल ना तेव्हा अक्षय जर अवेलेबल नसेल तेव्हा रमाला असं वाटेल की अक्षय मला वेळच देत नाही आहे, आणि मग पुढे त्यांच्या दोघांमध्ये नक्कीच दुरावा निर्माण होऊ शकतो ना. आता मयुरीचं बोलणं ऐकून आई आजी म्हणतात की बघ, तुझी स्ट्रॅटेजी चांगली आहे, पण काय आहे ना, मला नाही वाटत अक्षय आणि रमा एकमेकांपासून कायमचे दूर होतील. मग आता मयुरी खाली बसते आणि म्हणते की आई आजी असं काय म्हणते, मी काय बोलते, माझ्या बोलण्याचा अर्थ कळतोय का तुला? म्हणजे जर अक्षय आणि रमा एकमेकांना जर अवेलेबलच नसतील ना तेव्हा आता रमा अक्षयबरोबर छोट्या छोट्या गोष्टींवरून कुरापत काढेल आणि मग अक्षयला असं वाटेल की रमा सारखीच माझ्याशी भांडते.
आणि त्यामुळेच त्यांच्या दोघांमध्ये दुरावा निर्माण होऊ शकतो आणि ती समजवत असते. तितक्यातच तिथे अक्षय येतो आणि मग आई आजी त्याला बघून म्हणतात, अरे अक्षय, बरं झालं आलास, मला ना तुझ्याशी बोलायचंच होतं. अक्षय म्हणतो, मलाही तुझ्याशी बोलायचं होतं. तर मग अक्षय म्हणतो की आधी तू बोल. मग आई आजी म्हणतात की अरे अक्षय, काय आहे ना, मला रेग्युलरली ऑफिसला जायला जमतच नाही आहे, कारण कसं आता वय पण आहे आणि त्यामुळे माझं जाणंच होत नाही आहे. पण तुला माहिती आहे का, आज FDIची मीटिंग आहे, तुझं लक्ष आहे का कंपनीमध्ये? तेव्हा अक्षय म्हणतो की मी आहे ना, मी करतोय ना सगळं हँडल, मग तुला मीटिंग आहे ते कसं कळालं नाही? आई आई आजी अक्षयला म्हणत असतात. अक्षय म्हणतो की अरे मला कोणी अपडेटच केलं नाही, खरंच आज मीटिंग आहे हे मला माहितीच नव्हतं आई आजी. मग आजी तेच म्हणत असतात की हेच तर तुला सांगण्याचा मी प्रयत्न करते की माझं लक्ष नाही आहे कंपनीकडे, मला बरं नसतं, पण तूसुद्धा तेवढंच त्याच्यामध्ये इंटरफेअर व्हायला पाहिजे. आई आजी म्हणतात की अक्षय तुला कसं कळेल ना, कारण शशिकांत आणि तुझ्यामधला विस्तव काही जात नाही, तुम्हाला एकमेकांशी बोलायचं नसतं, तुमच्यात दुरावा आहे, मग तुला कोण सांगणार बरं? अक्षय म्हणतो की हो, मी नाहीच बोलू शकत त्यांच्याबरोबर, त्यांचे विचार आणि माझे विचार कधीच जमणार नाही, त्यांच्या होला हो मी नाही करू शकत. तेव्हा आई आजी म्हणतात की तेच तर चाललं आहे ना, मग तुला दुसरं कोण आहे सांगणारं, आणि तुमच्या दोघांचा फायदा कंपनीतले बाकीचे लोकंसुद्धा घेत आहेत, त्याचा काय रे अक्षय? अक्षय म्हणतो की ते जाऊ दे, पण आता माझ्यावरसुद्धा जबाबदारी पडली आहे ना आई आजी. तेव्हा आई आजी म्हणतात की हे बघ अक्षय, मला कळतं अर्थाची जबाबदारी आहे, पण तिला बघायला बाकीचे आहेत ना घरामध्ये, रमा आहे, आम्ही आहे, तुला घरात लक्ष द्यायची गरज नाही आहे अक्षय, तू जरा ऑफिसकडे लक्ष दे, आपल्या कंपनीचा प्रश्न आहे, त्याच्यावर आपण सर्व डिपेंड आहोत आणि त्या कंपनीकडे दुर्लक्ष होता कामा नये. आणि आई आजी मयुरीकडे बघत असतात, कारण त्यासुद्धा आता मयुरीच्या प्लॅनमध्ये सामील झालेल्या आहे. आणि मग अक्षय आता आई आजीची अट मान्य करत तिथून निघून जातो आणि मग ह्या दोघी एकमेकींकडे बघून हसत असतात. आता मयुरी आजींना म्हणत असते की वा आजी, माझ्या प्लॅनची सुरुवात तर तुम्हीच केली ना, आणि मग हसायला लागते. पुढे आता रमा अर्थासाठी दुधाची बॉटल भरत असते. तिथे आता मयुरी जाते मागून आणि हळूच रमाच्या कानामध्ये आवाज काढते. रमा जोरात घाबरते आणि तिच्या हातातून ती बॉटल खाली पडते. त्यानंतर मयुरी म्हणते की काय झालं रमा, इतकं मोठ्याने मी नाही ना ओरडली, मग तुझ्या हातातून बॉटल पडणं इतकं काय आहे घाबरण्यासारखं? तेव्हा रमा म्हणते की तसं नाही आहे ताई, पण तुम्ही या अगोदर कधी मस्करी केली नाही ना माझी, त्यामुळे मला वेगळं वाटते आणि घाबरल्यासारखं होतं आहे. मयुरी म्हणते की काय ना रमा, मी लग्नाच्या आधी पण अशीच होती, पण ना माझ्यात मी बदल केली आहे. आणि आता मयुरी मध्येच रडायचं नाटक करते आणि म्हणते की काय ना, लग्न झाल्यानंतर मला ना खूप त्रास झाला आहे, मी ना खूप डिप्रेशनमध्ये गेली, त्यामुळे आनंद काय असतो, मस्करी ते सर्व मी विसरली गं, आणि माझ्या हक्काचं दुसरं कोणीच नाही आहे, आता तर फक्त तूच आहेस माझ्या हक्काची, मग देशील ना गं मला साथ, मी जर असं केलं तर तुला चालेल ना? रमा म्हणते की चालेल ना ताई, असं काय म्हणताय. रमा इथे खूप इमोशनल होते कारण मयुरी रडत असते. आणि त्यानंतर मयुरी पुन्हा आता रमाच्या हातावर असा हात ठेवत म्हणते की रमा, मला तुझं दुःख कळतं, खूप दिवस झाले अक्षय तुझ्याकडे लक्ष देत नाही आहे ना, जशी अर्थ आली ना तसं अक्षय तुझ्यापासून दूर होतो आहे ना रमा, मला सर्व कळतं. रमा म्हणते की असं काही नाही आहे, उलट मीच त्यांना वेळ देत नाही आहे, कारण मी सतत अर्थाच्या कामामध्ये लागलेली असते ना म्हणून. तेव्हा मयुरी म्हणते की नक्की ना रमा, काय असलं तर मला सांग हं. आणि असं म्हणून ती पुन्हा एकदा रमाच्या खांद्यावर असा हात ठेवत तिथून निघून जाते. इकडे रमा विचारच करायला लागते आणि मग हा भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आता रमा अर्थाच्या रूममध्ये आलेली असते. तर तिथे अभि असतो. अभि आता अर्थाला पाहून म्हणत असतो की अर्था, चल आपण दोघंही दारू पिऊया आणि अर्थाच्या बॉटलमध्ये तो दारू ओतत असतो. हे पाहून रमाला धक्काच बसतो. रमा घाईघाईनेच येते आणि अभिच्या कानाखाली वाजवते. त्यांच्या आवाजाने अक्षय तिथे येतो आणि अक्षय हे सर्व पाहून रमाला म्हणतो की काय झालंय? तेव्हा रमा सांगते की अभिने अर्थाच्या दुधाच्या बॉटलमध्ये दारू भरली आहे. आता अक्षय खूप चिडतो आणि अभिचे कॉलर पकडतो आणि सरळ त्याला घराच्या बाहेर हाकलून देतो आणि म्हणतो की जोपर्यंत तू सुधरत नाहीस, तू दारू पिणं सोडत नाही, तोपर्यंत तुला ह्या घरात आणि अर्थाच्या रूममध्ये एंट्री नाही. तर प्रेक्षकांनो, कसा वाटला आजचा भाग कमेंट करून जरूर जरूर कळवा आणि पाहायला विसरू नका मुरंबा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.